नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजचे कापूस बाजारभाव बातमीपत्र. शेतकरी मित्रांनो, दिवसांदिवस कापूस बाजारात मोठी उलाढाल बघायला मिळते. अनेक ठिकाणी कापसाच्या भावात काही प्रमाणात वाढ पाहायला मिळत आहे, तर काही ठिकाणी चांगल्या प्रकारची वाढ झाली आहे. तर आज कोणत्या ठिकाणी मिळतोय कापसाला सर्वात जास्त भाव, चला तर मग सविस्तर जाणून घेऊया. देऊळगाव राजा या ठिकाणी कमीत कमी सात हजार शंभर रुपये तर जास्तीत जास्त आठ हजार एकशे तीस रुपये भाव होता. तर वरोरा या ठिकाणी कमीत कमी सहा हजार शंभर रुपये तर जास्तीत जास्त सात हजार सातशे एक रुपये भाव होता. अमरावतीमध्ये कमीत कमी सात हजार चारशे रुपये तर जास्तीत जास्त सात हजार पाचशे रुपये भाव होता. तर अकोला या ठिकाणी कमीत कमी सात हजार तीनशे रुपये तर जास्तीत जास्त सात हजार नऊशे रुपये भाव होता. उमरेड या ठिकाणी कमीत कमी सात हजार रुपये तर जास्तीत जास्त सात हजार चारशे रुपये भाव होता. तर देऊळगाव राजा या ठिकाणी कमीत कमी सात हजार सहाशे पन्नास रुपये तर जास्तीत जास्त आठ हजार दोनशे रुपये भाव होता. काटोल या ठिकाणी कमीत कमी सहा हजार चारशे रुपये तर जास्तीत जास्त सात हजार तीनशे रुपये भाव होता. तर हिंगणा या ठिकाणी कमीत कमी सहा हजार पाचशे रुपये तर जास्तीत जास्त सात हजार शंभर रुपये भाव होता. तर परभणी या ठिकाणी कमीत कमी सात हजार आठशे रुपये तर जास्तीत जास्त भाव आठ हजार वीस रुपये होता. पुलगाव या ठिकाणी कमीत कमी भाव सहा हजार रुपये तर जास्तीत जास्त भाव सात हजार आठशे पाच रुपये होता. सावनेर या ठिकाणी कमीत कमी भाव सात हजार तीनशे रुपये तर जास्तीत जास्त भाव सात हजार तीनशे पंचवीस रुपये होता. तर भिवापूर या ठिकाणी कमीत कमी भाव सहा हजार नऊशे रुपये तर जास्तीत जास्त भाव सात हजार पाचशे रुपये होता. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे काही ठिकाणचे कापूस बाजारभाव. तुम्हाला जर ही छोटीशी माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे बाजारभाव, शेतीविषयक बातम्या तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.